नमस्कार मंडळी, ज्याचे कुणाचे फुलके अजिबातच फुगत नाहीत त्यांनी हा व्हिडिओ एकदा नक्की बघा. तर आपल्याला आपली चपाती आहे ना ती मीडियम साईजमध्ये लाटून घ्यायची आहे. आतून तेल वगैरे लावायचं नाही, अगदी प्लेन उंडा लाटून घ्यायचा आहे आणि गरम तव्यावरती ती चपाती टाकून घ्यायची. आणि ज्यावेळेला आपण पहिल्यांदा चपाती टाकतो ती एकदम पटकन उलटायची की अजिबात खाली डाग पडून द्यायचे नाही. 10 ते 15 सेकंदाच्या आत उलटायची आणि एकदा उलटली की मग खालच्या साईडून व्यवस्थित भाजून घ्यायची. पूर्ण चारी बाजूने त्याला डाग व्यवस्थित पडले पाहिजेत. तर बघू शकताय तुम्ही आपली चपाती कशी व्यवस्थित चारी बाजूने खालून भाजून झालेली आहे. ती चपाती पटकन उलटी टाकायची आणि बाजूला ठेवलेली जी भाजून चपाती आहे ती त्याच्यावर टाकायची आणि त्याला व्यवस्थित दाबायचं, म्हणजे अजिबात आपल्याला भाजणारही नाही आणि जो फुलका आहे तो एकदम टम्म फुगतो, कामं पण पटापट होतात. तर बघू शकताय तुम्ही किती छान फुलका फुगलेला आहे. तर ती चपाती खूप वेळ मऊ राहते, तुम्ही जरी शिळी खाल्ली तरीसुद्धा.